नमस्कार. आजचा दिवस माझ्यासाठी खास असतो, कारण आज दहा डिसेंबर आणि आजपासून बरोबर वीस वर्षांपूर्वी अर्थात दहा डिसेंबर दोन हजार पाचला मी लिहिलेलं पहिलं पुस्तक सुगंध नावाचा काव्यसंग्रह प्रकाशित झालेला होता. अर्थात त्यावेळेस मी विद्यार्थी दशेत होतो. आज या निमित्ताने आपल्या सगळ्यांबरोबर एक कविता शेअर करावीशी वाटते. कविता फार जुनी आहे, तुम्हाला आवडली तर जरूर शेअर करा. कवितेचं शीर्षक धाव. सारं काही हरलं तरी खेळीन म्हणतो पुन्हा डाव. सारं काही हरलं तरी खेळीन म्हणतो पुन्हा डाव. कपाळावरच्या रेषा पुसून मी घेईन माझी धाव. इथे लुटणाऱ्यांच्या टोळ्या खूप, इथे लुटणाऱ्यांच्या टोळ्या खूप, फुकट भरलेल्या झोळ्या खूप. इथे लुटणाऱ्यांच्या टोळ्या खूप, फुकट भरलेल्या झोळ्या खूप. जरी झोळीमधल्या कणाकणांना त्यांनी दिले त्यांचे नाव, कपाळावरच्या रेषा पुसून मी घेईन माझी धाव. चार दिवस येऊन जातात, होतं नव्हतं घेऊन जातात. चार दिवस येऊन जातात, होतं नव्हतं घेऊन जातात. हिरव्यागार झाडालाही चार चटके देऊन जातात. त्यानं झाड कधी सुकत नाही, त्यानं झाड कधी सुकत नाही, झाड कधी थकत नाही. चार फांद्या कापल्या तरी आपली सावली कधीच विकत नाही. देणं हाच धर्म ज्यांचा, अरे देणं हाच धर्म ज्यांचा, तिथं नसतो कोणता आव. कपाळावरच्या रेषा पुसून मी घेईन माझी धाव, मी घेईन माझी धाव. धन्यवाद.